नमस्कार. चित्रपटसृष्टीतून यावेळी एका ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाल्याने सिनेविश्वातून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते आणि कला दिग्दर्शक dinesh mangalore यांचे निधन झाले आहे. पहाटे साडेतीन वाजताच्या सुमारास त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पंचावन्नव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनेते dinesh mangalore यांनी के जी एफ आणि kantara यांसारख्या गाजलेल्या चित्रपटात काम केले होते. त्यांनी के जी एफ या चित्रपटात बॉम्बे डॉनची भूमिका साकारली होती. मात्र गेल्या आठवड्याभरापासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. अखेर त्यांची ही झुंज अपयशी ठरली आहे. अभिनेता बनण्याआधी दिनेश यांनी अनेक चित्रपटांसाठी कला दिग्दर्शक म्हणून महत्त्वाचे योगदान दिले होते. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.